नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, शेततळे अस्त्रीकरण योजना. बांधवांनो, या योजनेअंतर्गत आपल्याला आपल्या शेतामध्ये शेततळे अस्त्रीकरण करण्यासाठी ऐंशी टक्के अनुदान दिले जाणार आहे आणि याच्या संबंधित संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोखरा बांधवांनो, या योजनेअंतर्गत असलेल्या चोवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि या शेतकरी बांधवांना आपल्या शेतातील शेततळ्याला शेततळे अस्त्रीकरण करण्यासाठी ऐंशी टक्के अनुदान मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपल्याला पाहिलं गेलं तर आपण पंधरा बाय पंधरा बाय तीन या या आकाराच्या ह्याला आपल्याला दोन बावीस हजार एकशे दहा रुपये एवढे अनुदान मिळणार आहे. तसेच सगळ्यात जास्त तीस बाय तीस बाय तीन या आकाराच्या आपल्याला अस्तराला पन्नास हजार रुपये एवढे अनुदान मिळणार आहे. बांधवांनो, त्यानंतर आपल्याला वीस बाय पंधरा बाय तीन या शेततळे अस्त्रीकरणासाठी आपल्याला एकूण सत्तावन्न हजार ऐ आठशे चार रुपये एवढे अनुदान आपल्याला मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, या योजनेचा तुम्हाला अर्ज करायचा असल्यास आपल्या कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व श- आमचा संपर्क शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा तसेच नव्वद अठ्ठावीस सत्याहत्तर दहा दहा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.